नमस्कार मित्रांनो, माझं नाव आरवी. आम्ही हजारोपेक्षा अधिक व्यसनी मित्रांना व्यसनमुक्तीसाठी मदत केलेली आहे. गेल्या 10 वर्षापासून आम्ही व्यसनमुक्ती क्षेत्रामध्ये काम करत आहोत. मित्रांनो, सोशल मीडियावर अनेक प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होतात. त्यातला एक म्हणजे की दारू पिणारा संध्याकाळच्या आधी सर्व महत्त्वाची कामं निपटून घेतो वगैरे वगैरे. आणि त्याचबरोबर असंही सांगितलं जातं की त्याच्याकडं जर दारू प्यायला पैसे नसतील तर तो काहीतरी दारू पिण्यासाठी जुगाड करून दारू पितोच. तर मित्रांनो, हे जे जुगाड करतात ह्यात तीळ मात्र शंका नाही की दारू पिऊन ज्यांचं जीवन झालंय उजाड त्यांनाच दारूसाठी करावं लागतं काहीतरी जुगाड. तर मित्रांनो, आमचे जे ड्रायडेक पुस्तक आहे त्यात उल्लेख आहे की दारूचं दुकान जवळ आहे, पण दारू विकत घेण्यासाठी ज्यावेळेस माझ्याजवळ पैसे नसतात त्यावेळेस होणारी जी मानसिक घालमेल आहे, भावनिक कोंडी आहे, विचाराचा गोंधळ आहे, हा खरोखर खूप भयंकर आहे. एकीकडनं मनामधून दारू पिण्यासाठी मोठी क्रेविंग असती आणि दुसरीकडं दारू मिळवण्यासाठी खिशात पैसे नसतात, त्यावेळेस असं जुगाड करण्याची माणसावर वेळ येत असते. मित्रांनो, आता हे जुगाड म्हणजे काय खूप मोठी क्रिएटिव्हिटी नाही आहे, तो काय खूप मोठा शहाणपणा नाही आहे. तर मुळात हे जुगाड म्हणजे एक प्रकारची तो जुगाड करणारा व्यक्ती समाजामध्ये स्वतःची इज्जत प्रतिष्ठा घालवत असतो. मुळात जुगाड म्हणजे काय आहे? जुगाड म्हणजे मी केलेली एक लबाडी आहे घरामध्ये, मित्रांमध्ये किंवा बायकोचे काही छोटे मोठे घरामध्ये चोऱ्या माऱ्या करतात, मित्राला काहीतरी लबाडी करतात, ऑफिसच्या ठिकाणी काहीतरी पैशाच्या उलटे सुलटे धंदे करतात आणि अशातून त्यांनी हे पिण्यासाठी केलेलं एक जुगाड असतं. याची किंमत नंतर मोठी मोजावी लागते, कारण का हे जुगाड काही जास्त दिवस चालणारं नसतं, कारण का ह्या जुगाडाचमुळं त्याची अधोगतीला सुरुवात झालेली असते किंवा ह्या जुगाडामुळं त्याचं जीवन उजाड झालेलं असतं, म्हणून तो हे सगळे कुटाणे करत असतो. तर खरं तर ही एक प्रकारची जुगाड करून दारू पिण्याची ज्यावेळेस आपल्यावर वेळ येते तर हे एक प्रकारची साईन असती की बाबा आता माझं माझ्या पिण्यावर कंट्रोल नाही, माझं माझ्या व्यसनावर कंट्रोल नाही आहे, मला आता पैसे जवळ असू किंवा नसू मला मद्यपान करावंच लागतं, मला दारू प्यावाच लागते. म्हणजे ही कुठंतरी साईन आहे की बाबा आता आम्ही व्यसनी झालेलो आहोत. मुळात आता व्यसनमुक्तीसाठी जुगाड करण्याची वेळ आलेली आहे, मुळात आता दारू बंद करण्यासाठी जुगाड करण्याची वेळ आलेली आहे. पण व्यसनाचा गोंधळ एवढा सोपा नाही आहे, ह्या गोष्टी एवढ्या सहज लक्षामध्ये येत नाही. तर त्यामुळं आज जी लोकं दारूसाठी जुगाड करत आहेत, त्यांचं मुळात खरं तर दारूमुळं जीवन उजाड झालेलं आहे. तर मी त्यांना नक्की सांगेल की तुम्ही आज प्रयत्न केले तर नक्की ह्या व्यसनातून तुम्ही बाहेर पडू शकता. व्यसनातून बाहेर पडणं एवढंही अवघड आणि कठीण काम नाही आहे. तर नक्कीच ह्याच्यावर विचार करा आणि व्यसनमुक्तीसाठी प्रयत्नशील राहा, व्यसनमुक्तीसाठी जुगाड करा, अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. धन्यवाद.